नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. परतूर येथे शिवसेनेकडून महिला मेळावा संपन्न. परतूर येथे शिवसेना महिला मेळावा घेण्यात आला. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अभियानाअंतर्गत सदरचा मेळावा शिवसेना शिंदे पक्षाकडून घेण्यात आला होता. या मेळाव्यास शिवसेना उपनेत्या आशा विचारे, परभणी लोकसभा निरीक्षक सुभाष साळुंके आदींची प्रमुख उपस्थिती होती. हा मेळावा शिवसेना जिल्हा प्रमुख मोहन अग्रवाल यांनी आयोजित केला होता. यावेळी उपस्थित नेते मंडळींनी मार्गदर्शन केले. या महिला मेळाव्यास प्रल्हादराव बोराडे, परतूर तालुका प्रमुख अमोल सुरुंग, मंठा तालुका प्रमुख उदय बोराडे, व्हीजेएनटी जिल्हाध्यक्ष शिवाजी तरोटे, उपजिल्हा प्रमुख बाबासाहेब चिखले, तालुका संघटक विजय गिरी, तालुका प्रमुख नितीन राठोड, युवा सेना तालुका प्रमुख अविनाश कापशे, अल्पसंख्याक तालुका प्रमुख खाजाभाई, मुख्यमंत्री सहाय्यता कक्ष तालुका अध्यक्ष कैलास चव्हाण, शहर प्रमुख दीपक हावळे, कैलासराव पुरी, व्यंकटेश लिपणे, शिवसेना दलित आघाडी जिल्हाध्यक्ष रामप्रसाद कसाब, अतुल आर्दड, नागेश चिखले, शिवउद्योग तालुका अध्यक्ष दिनकर शेंडगे आदींसह सरपंच व पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. RAYAT SANWAADसाठी राम राठोड, परतूर, जालना.